तो माझा भाऊ असला तरी कोर्टानं त्याला फाशीची शिक्षा द्यावी. ती शिक्षा आम्हाला मान्य आहे, पण या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि पीडित तरुणीला न्याय मिळावा. हे स्टेटमेंट कोणत्या नेत्याचं किंवा सामाजिक कार्यकर्त्याचं नाही, तर स्वतः स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याच्या सख्या भावाचं आहे. आज दुपारी दत्ता गाडे याचा भाऊ राहुल गाडे स्वतः वकिलांच्या सोबत माध्यमांसमोर आला आणि त्यानं स्वारगेट बलात्कार प्रकरणाचा लवकरात लवकर तपास लागावा आणि त्यातून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली. पण हे सगळं बोलत असताना नाण्याची दुसरी बाजूही समोर आली पाहिजे असं सांगून या प्रकरणाची दुसरी शंकाही व्यक्त केली. ती तरुणी म्हणते, माझ्या नवऱ्यानं तिच्यावर बलात्कार केला, पण मग तिचे कपडे फाटले आहेत का? आधी तरुणी गेली, मग माझा नवरा गेला, 2 मिनिटात ते बाहेर आले, याला बलात्कार म्हणतात का? असा गंभीर प्रश्न दत्ता गाडे याच्या बायकोनंही उपस्थित केलाय. त्यामुळे स्वारगेट शिवशाही बलात्कार प्रकरणातील अनेक वेगवेगळ्या कहाण्या समोर येत आहेत. एकीकडे दत्ता गाडेचा भाऊ हवं तर माझ्या भावाला फासावर लटकावा, पण या घटनेची सखोल चौकशी करा असं का म्हणतोय? दत्ता गाडेबाबत त्याच्या सख्या भावानं कोणते खळबळजनक खुलासे केले? दत्ता गाडे त्या दिवशी नेमकं काय करत होता? दत्ता गाडे चुकला असेल तर मग त्याच्या बायकोनं पीडित तरुणीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचं कारण काय? त्यांच्यात आधीपासून ओळख नव्हती असं पोलीस तपासात आणि फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सांगण्यात येत असताना दत्ता गाडेच्या कुटुंबियांना नेमकं कोणतं सत्य सांगायचंय सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आज दुपारी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याचा भाऊ राहुल गाडे वकिलांच्या सोबत माध्यमांसमोर आला आणि त्यानं पत्रकार परिषद घेत या प्रकरणाचा सखोल तपास करावा अशी मागणी केली. दत्ता गाडे हा पुण्यात भाजीपाल्याचा व्यवसाय करत होता. अशातच स्वारगेटच्या बसस्थानकावर जो प्रकार घडला त्याआधी दत्ता गाडे गुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपाला मार्केटवर भाजी पोचवून स्वारगेट मार्गे केडगाव चौफुल्याला येत असताना हा प्रकार घडला. तर या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी. पोलीस यंत्रणा आणि न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. ज्या महिलेसोबत हा प्रकार घडला तिला न्याय मिळाला पाहिजे. या प्रकरणानंतर कोर्ट जो काही न्याय देईल तो आम्हाला मान्य असेल, मात्र या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी आणि चौकशीनंतर जर कोर्टानं दत्ता गाडेला फाशी शिक्षा दिली तरीही आम्हाला अजिबात वाईट वाटणार नाही. पण नाण्याची दुसरी बाजू समोर आलीच पाहिजे असं वक्तव्य देखील राहुल गाडे यानं करून मोठा गौप्यस्फोट केला. माध्यमानं 3 दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली, चौकशीनंतर नाण्याची दुसरी बाजूही दाखवावी. गावातल्या लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय, आमच्याशी संपर्क ठेवण्याची त्यांची अजिबात इच्छा नाहीये. भाऊ गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यामुळं आपण त्याच्याशी फार बोलत नव्हतो असं स्टेटमेंट देखील राहुल गाडे याला आपल्या सख्या भावाच्या विरोधातच करावं लागलं. खरं तर स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर राज्यात सगळीकडेच संतापाची लाट उसळली. या प्रकरणी पोलिसांनी नराधम गाडेला अवघ्या 2 दिवसात ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे बलात्कार झाल्यानंतर दत्ता गाडे त्याच्या गुनाट या गावात लपून बसला होता. तेव्हा अख्खं गाव दत्ता गाडेच्या विरोधात होतं. नातेसंबंध, भावकी, गावकी अशा कोणत्याच गोष्टीचा विचार न करता गावकऱ्यांनी पोलिसांना मदत केली आणि गाडेला पकडून दिलं. यात मुख्य म्हणजे सगळ्यात स्वतः दत्ता गाडे याच्या कुटुंबियांचा देखील सिंहाचा वाटा होता.
खरं तर पोलीस जेव्हा तपासासाठी गुनाट गावात पोहोचले तेव्हा त्यांनी दत्तासारख्या दिसणाऱ्या त्याच्या भावाला म्हणजेच राहुल गाडेलाच दत्ता समजून ताब्यात घेतलं होतं. पण पोलिसांचा विश्वास संपादन करत राहुल गाडे यानं मी दत्ता नसून त्याचा भाऊ असल्याचं सांगितलं आणि दत्ता गाडेला शोधून दिलं. दत्ता गाडेच्या पत्नीनं देखील यावर आपली प्रतिक्रिया दिली. ती तरुणी म्हणते, माझ्या नवऱ्यानं तिच्यावर बलात्कार केलाय, पण बलात्कार केल्यानंतर त्या तरुणीचे कपडे फाटले आहेत का? तिच्या अंगावर ओरबडलेलं दिसत आहे का? आधी तरुणी गेली, मग माझा नवरा गेला, 2 मिनिटात ते बाहेर आले, याला बलात्कार म्हणतात का? असे अनेक सवाल दत्ता गाडेच्या बायकोनेही उपस्थित केले. दत्ता गाडे पोलिसांच्या ताब्यात आल्यानंतर त्यांना आमच्या सहमतीने संबंध झाले, त्याचे पैसेही दिले, आमच्यात महिन्याभरापासून ओळख होती असा दावा करून खळबळ उडवून दिली होती. त्याच्या वकिलांचं देखील असंच म्हणणं होतं. पण मुलीच्या जबाबातून ज्या घटनेची दुसरी बाजू समोर आली, पीडित तरुणीचा जबाब नोंदवण्यात आला. त्या जबाबात तरुणीने सांगितलं, दत्ता गाडे यानं मी त्या बसचा कंडक्टर आहे असं खोटं सांगून माझा विश्वास मिळवला, ताई म्हणून गोड गोड बोलत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच मी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ती त्या शिवशाही बसमध्ये चढली. पण बसमध्ये कोणीच नाहीये, फक्त अंधार आहे हे बघून त्या तरुणीला संशय आला. मात्र तेव्हाही दत्ता गाडेने ही बस थोडी उशिरा निघेल, तू आत टॉर्च लावून बस असं सांगितलं. तेव्हा प्रत्यक्ष बसचा कंडक्टरच आपल्याला हे सांगतोय असं समजून तरुणीनं त्याच्यावर विश्वास ठेवला. मात्र त्यानंतर काही क्षणात दत्ता गाडे स्वतः बसमध्ये चढला, बसचं दार लावून घेतलं आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. त्यात किरकिट्ट अंधाराचा गैरफायदा घेत आरोपीनं तिच्यावर फक्त एकदा नव्हे तर दोनदा बलात्कार केला. यामुळे पुन्हा एकदा गाडे खोटं बोलतोय यावर सगळ्यांचा विश्वास बसू लागला. पण आता पुन्हा एकदा दत्ता गाडेच्या भावानं नाण्याची दुसरी बाजू दाखवा असं म्हणणं आणि त्याच्या बायकोनं पीडित तरुणीच्या चारित्र्यावर शंका उपस्थित करणं यामुळे त्याच्या कुटुंबाला नेमकं काय सांगायचंय हे मात्र समजू शकलेलं नाहीये. दत्ता गाडेच्या भावाच्या आणि त्याच्या पत्नीच्या जबाबावर तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच क्राईम विषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.